दुष्काळात 13वा महिना अशा अर्थाची एक म्हण आपल्याला माहीत आहे आणि याच म्हणीचा प्रत्यय आपल्यासमोर मी आता मांडतो आहे. नमस्कार, मी सुभाष सुतार, लोकसंवादमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मराठवाड्यातलं सगळ्यात मोठं धरण जायकवाडीचं आणि याच जायकवाडीच्या धरणाखाली 0 ते 132 किलोमीटर अंतरावर उजवा कालवा जातो. हा उजवा कालवा पैठणच्या नाथसागरापासून सुरू होतो. गेवराई तालुका जिल्हा बीड आणि माजलगाव जिल्हा बीड या परिसरामधून हा कालवा गेलेला आहे. मात्र हा कालवा आत्ता 1-1.5 तासापूर्वी गेवराई शेवगाव रस्त्याजवळ असलेल्या तळणेवाडी परिसरात हा कालवा फुटल्याची माहिती आहे आणि हा कालवा फुटल्यामुळं या कालव्यातलं हजारो क्युसेक पाणी आता शेतकऱ्यांच्या शेतजमिनीमध्ये घुसलेलं आहे. काही शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्याची माहिती आता उपलब्ध होते आहे. गेल्या अनेक वर्षापासून या कालव्याची दुरुस्ती झालेली नाही. हा कालवा जीर्ण झालेला आहे. या संदर्भात अनेक वेळा बीड जिल्ह्यातल्या अनेक पत्रकारांनी, मी स्वतः 2010पासून या कालव्याच्या संदर्भात पाठपुरावा केला. मात्र गेंड्याची कातडी पांघरलेलं प्रशासन आणि जायकवाडीचा जलसंपदा विभाग या कालव्याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतोय. 2 महिन्यापूर्वी या कालव्याच्या अस्तारीकरणाचं काम सुरू झालेलं आहे. 550 कोटी रुपयाचं बजेट राज्य शासनानं टाकले, परंतु या कालव्याचं अस्तारीकरण सुरू झाल्यामुळं या कालव्यावरचा सिमेंटचा जो अस्तारीकरणाचा भाग आहे तो आता गुत्तेदार काढून टाकतायत आणि त्यावर नवीन गादी टाकण्यात येणार आहे, ज्याला आपण अस्तारीकरण असं म्हणतो. मात्र शेतकऱ्यांची गरज लक्षात घेऊन जलसंपदा विभागानं गेल्या 10 दिवसापूर्वी या कालव्यात पाण्याचं आवर्तन सोडलं होतं. आता अनेक ठिकाणी कामं सुरू असल्यामुळं अनेक ठिकाणी आता मातीचा भराव राहिलेला आहे आणि त्यामुळं जायकवाडी प्रशासनानं दखल घेऊन आणि जायकवाडी प्रशासनानं काळजी घेऊन पाण्याचं आवर्तन सोडणं आवश्यक होतं. म्हणजे पाण्याची जी लेंथ आहे ती अतिशय कमी ठेवायला हवी होती. मात्र हळूहळू पाणी वाढत गेलं आणि या दबावामुळं हा कालवा आता फुटल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आता हा कालवा फुटला, आधीच उन्हाळ्याचे चटके शेतकरी सहन करतोय, ग्रामीण भाग सहन करतोय, पिण्यासाठी पाणी नाही, तहान भागवण्यासाठी वनवन भटकंती करण्याची वेळ ग्रामस्थावर आलेली आहे. पाण्याचं दुर्भिक्ष आहे. गेल्या वर्षी पाऊस पडला नाही आणि त्यामुळं आज ग्रामीण भागामध्ये पाणी प्यायला नाही आणि अशामध्ये शेतीसाठी पाणी जायकवाडी विभागानं सोडलं, परंतु या कालव्याचं अस्तारीकरणाचं काम सुरू असताना या कालव्यातून जे आवर्तन सोडण्यात आले त्याचा वेग अतिशय कमी ठेवणं आवश्यक होतं. मात्र जायकवाडी प्रशासनानं वेग वाढवला आणि त्यामुळं आता हा कालवा फुटलेला आहे. 2 तासापासून पाणी वाहत आहे. अनेक शेतकऱ्यांनी ही माहिती आपल्या लोकसंवादला दिलेली आहे. काही व्हिडिओ लोकसंवादच्या व्यासपीठावर आलेले आहेत. तुम्ही आत्ता जो व्हिडिओ पाहताय हा व्हिडिओ तळणेवाडी परिसरातला आहे. मी स्वतः जायकवाडीचे अभियंता श्री जगताप यांना अनेक वेळा दूरध्वनी लावला, तिथल्या काही कार्यालयातल्या अधिकाऱ्यांना बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र जगताप यांचा फोन लागलेला नाही.
अनेक वेळा जगताप यांच्याशी या संदर्भात माहिती घेत असताना ते पत्रकारांशी बोलत नाहीत, माहिती देत नाहीत. या कालव्यावर हजारो कोटी रुपये खर्च करण्यात येतात. दरवर्षी थातूर मातूर पैसे खर्च करून ते फक्त कागदावर दाखवण्यात येतात. मात्र शेतकऱ्यांची जलवाहिनी असलेला हा कालवा अजूनही दुर्लक्षित आहे. शेतकऱ्यांच्या हिताचा उपयोग म्हणून या कालव्यावर पैसा खर्च होतो, मात्र हा पैसा फक्त कागदोपत्री खर्च होतो हे अनेक वेळा सिद्ध झाले. अजित पवार जलसंपदा मंत्री असताना या कालव्यासाठी 500 कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. आज त्या गोष्टीला 10-15 वर्ष झालेली आहेत. हा कालवा अगदी नव्या नवरीसारखा नटावा अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे आणि पत्रकारांनीसुद्धा याच भावनेतून अनेक वेळा 2010पासून अनेक वेळा बातम्या लिहिल्या, अनेक वेळा सरकारी दरबारी लोकप्रतिनिधींचं आणि राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांचं म्हणणं मांडलं. परंतु जलसंपदा विभाग आणि जलसंपदा विभागाने पोचलेले गुत्तेदार शेतकऱ्यांच्या जीवाची वाहिनी असलेल्या या कालव्यावर, म्हणजे या कालव्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम आणि मलिदा चाटण्याचं काम अधिकारी, प्रशासन आणि हे गुत्तेदार करत आलेले आहेत आणि त्यामुळं हा कालवा तिसऱ्यांदा फुटलेला आहे. 1995ला हा कालवा बेलगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथे फुटलेला होता. गेल्या वर्षी हा कालवा बागपिंपळगावजवळ फुटला आणि आज तो तळणेवाडी, तालुका गेवराई, हे तळणेवाडी गाव गेवराई शेवगाव रस्त्यावर अगदी अगदी हाकेच्या अंतरावर असलेला हा कालवा आता फुटल्याची माहिती मिळते. शेतीचं नुकसान झाले, पाणी वाया गेले, याला जबाबदार कोण हा प्रश्न आपण लोकसंवादच्या व्यासपीठावर ठेवतो आहोत. Loksamvad Beed.